हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली या यूट्यूब चॅनेलवरती. आज मी तुमच्यासाठी ब्लाऊजच्या बाहीची एक छान अशी डिझाईन घेऊन आलेली आहे. ही बघा तुम्ही, ही मी ब्लाऊजची बाही घेतलेली आहे. ही बाही मी 11 इंचची घेतलेली आहे. तिला इथं मधून असं कट करून घेतलेलं आहे खालची बाजू. आता आपल्याला याच्यावरती डिझाईन तयार करायची आहे, त्यासाठी मी ही बाही मधून कट करून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच की आपण याच्यावरती कसली डिझाईन तयार करणार आहे. तर डिझाईन तयार करण्यासाठी मी लायनिंगच्या अशा दोन पट्ट्या कट करून त्याच्यावरती कॅनव्हास हा इस्त्रीच्या मदतीने चिकटवून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही पट्टी ह्या बाहीच्या एवढ्या लांबी एवढी घ्यायची आहे. अशा मी ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यावरती आपल्याला आता अशी गोल गोल पद्धतीची डिझाईन तयार करायची आहे. ती डिझाईन काढण्यासाठी मी इथे एक कार्डबोर्ड घेऊन त्याच्यावरती मला जी डिझाईन इथं तयार करायची आहे ती डिझाईन मी याच्यावरती शेप देऊन घेतलेला आहे, जेणेकरून आपण ह्याचा एक स्केलप्रमाणे वापर करू शकतो आणि ही डिझाईन आपल्याला आणि ही कार्डबोर्ड वापरून आपल्याला सगळीकडे एकसारखी डिझाईन आपल्याला ड्रॉ करता येईल. चला तर मी तुम्हाला सांगते की डिझाईन कशी ड्रॉ करायची आणि ब्लाऊजवरती कशी पेस्ट करायची. सगळ्यात अगोदर आपल्याला एक पट्टी घेऊन त्याच्यावरती ही कार्डबोर्डचा तुकडा ठेवून ह्याच्यावरती ही डिझाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. दुसरा पण पट्टीवरती सेम हीच डिझाईन, सेम ह्याच पद्धतीने डिझाईन ड्रॉ करायची आहे. कार्डबोर्डवरती डिझाईन ड्रॉ करून अशी ब्लाऊजवरती काढल्यामुळे आपल्याला सगळीकडे एकसारख्या आकारात डिझाईन तयार होती आणि ह्याचा तुम्ही परत परत वापर करू शकता. अशाच तुम्ही वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्रिकोणी, चौकोनी अशा वेगवेगळ्या डिझाईन असणाऱ्या तुम्ही कार्डबोर्डच्या पट्ट्या तयार करून ठेवू शकता आणि त्याचा वापर तुम्ही ब्लाऊज डिझाईनसाठी करू शकता. आता दोन्ही ह्याच्यावरती आपण ती डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ह्याच्यातली एक पट्टी घेऊन बाहीचा जो हा वरचा भाग आहे त्याच्यावरती ही अशी ठेवायची आहे आणि ही जी डिझाईन आपण ड्रॉ केलेली आहे, हे जे पेनचे लाईन दिसत आहे याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मी याचा एक्स्ट्रा हा जो कपडा आहे तो कट करून घेते.
आता ही आपल्याला सरळ बाजूवरती ही डिझाईन अशी ठेवायची आहे आणि हे जे आपण ड्रॉ केलेलं आहे पेनी त्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायचं आहे. मी डिझाईन तयार केली त्या पेनाच्या ड्रॉइंगवरती बरोबर टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पण एक्स्ट्राचं कापड असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ही डिझाईन सरळ केली की आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता आपल्याला ह्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. शिल्लक राहिलेला कापडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे सरळ करायचं आहे. कॅनव्हास वापरल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते, तुमचे सगळे कोने व्यवस्थित निघतात, त्यामुळं कॅनव्हास वापरूनच तुम्ही ही डिझाईन तयार करा.
कॅनव्हासमुळे तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला ही डिझाईन हा जो बॉर्डरचा पार्ट आपण कट करून घेतलेला होता त्याच्यावरती अशा पद्धतीनं ठेवायची आणि याला टिप मारून घेऊन हे जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना आपल्याकडनं कमी जास्त खाली वरी असं होऊ शकते. एखाद्या वेळेस आपल्या इकडच्या साईडची बॉर्डर जास्त आत जाऊ शकते, इकडची कमी जाऊ शकते. त्याच्यासाठी आपल्याला हे एकदम व्यवस्थित इथं असं ठेवून घ्यायचे आणि हे जे कोपरे आहेत त्याच्या इथं पुढं पुढं असे आपल्याला खडून ही रेघ ओढून घ्यायचे आणि बरोबर त्या त्या पॉईंटपर्यंतच आपल्याला हे गोल पुढे येऊन याच्यावरती टिप मारायचे आहे. म्हणजे आपल्याला जोडताना एकदम ॲक्युरेट जोडता येईल आणि आपली फिनिशिंग पण खूप छान येईल. आता हे मशीनवरती आपल्याला जोडून घ्यायचं आहे. मी बॉर्डरवरती तयार केलेली डिझाईन ठेवून त्याच्यावरून टीप मारून घेतलेली आहे आणि ती डिझाईन आणि बॉर्डर एकाला एक जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला याच पद्धतीने आपण जी दुसरी पट्टी तयार केली होती ती बॉर्डरवरती ठेवून आपल्याला बॉर्डरला पण डिझाईन तयार करायची आहे. ही दुसरी पट्टी आपल्याला अशा पद्धतीने ह्या बॉर्डरवरती ठेवायची आहे आणि याच्यावरती पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला हा जो पॅटर्न आहे तो तयार झाला आहे तोच पॅटर्न ह्या खालच्या बाजूलाही तयार करायचा आहे. आता आपल्याला याच्यावरती हे असं ठेवून याच्यावरनं टीप मारून घ्यायची आहे. मी त्याच्यावरून टीप मारून त्याचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता सर्व कोण्यामध्ये पण आपल्याला कट मारून हे सरळ करून घ्यायचं आहे. आपण अगोदर ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने सेम प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. मी डिझाईन सरळ करून घेतलेली आहे. आता फिनिशिंगसाठी याच्यावरती आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे.
आता आपल्या बाहीची डिझाईन तर तयार झालेली आहे, पण त्याला थोडंसं आपण डेकोरेट करूया. त्यासाठी मी हे व्हाईट कलरचे मोती आणि हे पर्पल कलरचे मोठ्या आकाराचे मोती घेतलेले आहेत. ह्या दोन्ही मोत्यांचा वापर करून आपण इथं ह्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक लटकन बसवणार आहोत. आपल्याला लटकन बसवताना सुरुवात इथून करायची आहे. आपल्याला बाही फिटिंगसाठी मार्जिनसाठी आपल्याला थोडीशी जागा दोन्ही बाजूला शिल्लक ठेवायची आहे. लटकन बसवण्यासाठी आपल्याला दोरा आपल्याला जिथून लटकन बसवायला स्टार्ट करायचं आहे तिथून खालच्या बाजूने वरती घ्यायचा आहे. दोरा वरती घेतल्यानंतर याच्यामध्ये मी 10 पांढरे मोती आणि एक हा जांभळ्या कलरचा मोती आणि त्याच्यानंतर आणखीन एक पांढरा मोती असे मोती आपल्याला ह्याच्यामध्ये दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. मी याच्यामध्ये 10 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक जांभळ्या कलरचा मोती ह्याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर आणखीन एक पांढरा मोती ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरचे मोती आणि कितीही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढे लांब लटकन पाहिजे आहे तेवढे तुम्ही लांब बसू शकता. पण मला एवढेच लांब पाहिजे आहेत म्हणून मी फक्त 10 मोती घातलेले आहेत. असेच लटकन मी ह्या खालच्या बाजूलाही करणार आहे. आता मोती घालून झाल्यानंतर आपल्याला पांढरा मोती सोडून हे बाकीचे जे सगळे मोती आहेत त्याच्यातून आपल्याला सुई ओवून वरच्या बाजूला काढायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेम प्रोसिजर करून तुम्हाला हे लटकन बसवायचे आहेत. आता नंतर आणखीन हा सुई धागा आपल्याला खालच्या बाजूला घालायचा आहे. खालच्या बाजूला एक नॉड टाय करून आपल्याला उरलेला दोरा कट करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही हाच दोरा आपल्याला पुढचं जे लटकन बसवायचं आहे तिथून तुम्ही वरती घेऊ शकता आणि दुसरं लटकन बसवायला तुम्ही इथून कंटिन्यू करू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला इथून आपल्याला मार्जिनची जागा सोडून जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे लटकन इथं बसवून घ्यायचे आहेत. मी आणखीन एक तुम्हाला बसवून दाखवते. 10 पांढरे मणी, एक जांभळ्या कलरचा मोती, त्यानंतर आणखीन एक पांढरा मोती व नंतर पांढरा मोती सोडून बाकीच्या सर्व मोत्यांमधून ही सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आपल्याला नंतर आणखीन सुई धाग्याने दोरा खालच्या बाजूला घ्यायचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी जिथे आपल्याला लटकन तयार करायचं आहे तिथून तो वरती घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथून इथपर्यंत हे सगळे लटकन बसवून घ्यायचे आहेत. मी वरच्या बाजूला लटकन पूर्ण बसवून घेतलेले आहेत. एवढ्या लटकनानेच बाहीला किती सुंदर लुक आलेला आहे. आता असेच लटकन आपल्याला इथं खालच्या बाजूला पण बसवायचे आहेत, पण मी लटकन आता खालच्या बाजूला एवढे लांब नाही ठेवणार. खालच्या साईडला मी हे व्हाईट कलरचे जे 10 मोती घेतले होते त्याच्याऐवजी मी तिथे इथं 5च मोती घेऊन हे लटकन बसवणार आहे. तुम्हाला तुम्ही जसे आवडतात तसे त्याप्रमाणे लहान मोठ्या साईजचे तुम्ही इथं लटकन बसवू शकता. मी तुम्हाला इथं एक लटकन बसवून दाखवते. आपल्याला मार्जिनसाठी कपडा ठेवून तिथून पुढेच लटकन बसवायला चालू करायचं आहे. मी हे 5 मोती घेत आहे. त्यानंतर पर्पल कलरचा एक, पांढऱ्या कलरचा एक, असे इथं आपल्याला छोट्या साईजचे लटकन बसवून घ्यायचे आहेत. प्रोसेस सेम तीच आहे, ज्या पद्धतीने तुम्ही वरच्या बाजूला लटकन बसवले त्याच पद्धतीने तुम्ही खालच्याही बाजूला बसवायचे आहेत. फक्त पांढऱ्या कलरचे जे मणी वापरलेत ते 10 मण्याच्या ऐवजी खाली मी 5 मणी वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला असेच लटकन इथं खालच्या बाजूलाही बसवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी खालच्या पण बाजूला लटकन लावून घेतलेले आहेत. या लटकनामुळे ब्लाऊजच्या बाहीला खूप छान फिनिशिंग आलेली आहे आणि ब्लाऊजची बाही एकदम दिसायला सुंदर दिसत आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी ह्या जो मधला स्पेस आहे याच्यामध्ये हेच पांढऱ्या कलरचे मोती मी दाखवल्याप्रमाणे असे तुटक तुटक अंतरावरती लावून घेणार आहे. मी ब्लाऊजवरती ह्या मधल्या बाजूला हे सर्व मोती बसवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ब्लाऊजला किती सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्हाला पण ही ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल तर माझ्या सखी सहेली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.